श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 1 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज 12 राशींना अनुकूल परिणाम मिळतील का? आज तुमच्या आयुष्यात कोणत्या खास घडामोडी घडून येतील? कोणत्या गोष्टींपासून सावधगिरी बाळगावी लागेल? करिअरमध्ये यशाची दारे उघडतील का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, जिद्दीने कामे कराल. दिवस आव्हानात्मक असेल. महागड्या वस्तू सांभाळून ठेवा. घरातील कामासाठी पैसे खर्च होतील. सावधगिरीने परिस्थिती हाताळा. कोणावरही चटकन विश्वास ठेवू नका. कौटुंबिक सदस्यांची साथ मिळेल. मानसिक विकासासाठी बळ एकजूट करा. अधिकारी वर्गाशी मतभेद संभवतात. वृषभ, कामाचा उत्साह वाढेल. क्रोध वृत्तीला आवर घालावी. कार्यालयीन कामाबाबत अधिक दक्ष राहावे. वेळोवेळी ज्येष्ठांशी चर्चा करावी. वर्तमान काळाचा जास्त विचार करावा लागेल. सर्व बाबतीत प्रयत्नशील राहावे. बोलताना इतरांची मने दुखवू नका. समाधानकारक घटना घडतील. योग्य ताळमेळ साधणे गरजेचे आहे. मिथुन, आर्थिक बाजू सुधारेल. व्यावहारिक निर्णय घ्यावे लागतील. अनोळखी व्यक्तींचा त्रास करून घेऊ नका. आनंदाने हुरळून जाऊ नका. व्यापारात अपेक्षित लाभ मिळतील. चांगली संगत ठेवावी. कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्या. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. हतबल होण्याची आवश्यकता नाही. कर्क, तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. धार्मिक ग्रंथ वाचन चालू करावे. हातात काही नवीन कामे पडतील. व्यावसायिक गणित जुळेल. मनाची चंचलता दूर सारावी. निर्णय चांगले संकेत देतील. जोडीदारासोबत चांगली चर्चा होईल. कामात काहीसा उत्साह जाणवेल. एकमेकातील एकोपा वाढेल. सिंह, घरगुती कामावर भर द्याल. अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. मुलांचे प्रश्न मार्गी लावाल. व्यावसायिकांनी संधी ओळखावी. कामाची व्याप्ती वाढेल. प्रवास सकारात्मकतेने पार पडतील. कौटुंबिक वातावरणात रमाल. अडचणींवर मात कराल. क्षुल्लक वादाला तोंड फुटू देऊ नका. कौटुंबिक शांतता जपावी. कन्या, वाहनाची कामे निघू शकतात. व्यवसायाकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्याची काळजी घ्यावी. थोडीफार धावपळ संभवते. कौटुंबिक कामाचा भार उचलावा. जागेच्या व्यवहारात गाफील राहू नका. आजचा दिवस अनुकूल राहील. कार्यालयीन व्यक्तींशी मतभेद टाळावेत. पोटाच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. तूळ. घरासाठी काही खरेदी केली जाईल. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. तुमच्या मदतीची जाणीव ठेवली जाईल. जुन्या निर्णयांवर पुनर्विचार करावा. महत्त्वाची कागदे जपून ठेवावीत. कमी वेळेत कामे पार पडतील. सरकारी कामे पूर्ण होतील. काही कामे त्वरेने पार पडतील. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. वृश्चिक. उगाच चिडचिड करू नका. आराम हराम आहे हे ध्यानात घ्यावे. नियोजनात फारसा बदल करू नका. चांगल्या संगतीचा लाभ घ्यावा. प्रयोगशील राहावे लागेल. नोकरदारांची समस्या मिटेल. मनातील निराशा दाटून येऊ शकते. घराबाहेर वावरताना काळजी घ्या. करिअर संबंधी निर्णय सारासार विचारातून घ्यावेत. धनु. विरोधकांचा त्रास कमी होईल. पराक्रमाला वाव आहे. वडीलधाऱ्यांचे सल्ले ऐकावेत. थोडा स्वतःसाठी वेळ काढावा. मिळकतीचे नवीन मार्ग सापडतील. लोकांना योग्य तोच सल्ला द्यावा. बोलण्यातून मान कमवाल. कामाची दगदग राहील. गरजेच्या वस्तू खरेदी कराल. प्रिय व्यक्तीच्या भेटीचे योग आहेत. गुंतवणुकीकडे अधिक लक्ष द्यावे. मकर. वाणी संयमित ठेवावी. संयम व धैर्य राखावे. गैरसमज होऊ देऊ नयेत. कोणताही व्यवहार नोंदवताना काळजी घ्या. कामाची योग्य आखणी करावी. हातातील काम पूर्ण झाल्याने समाधान मिळेल. नवीन कामात जपून पावले टाकावीत. अपचनाचा त्रास संभवतो. प्रतिस्पर्ध्यावर मात कराल. मानसिक शांतता जपावी. कुंभ. कुटुंबासमवेत वेळ व्यतीत कराल. आजचा दिवस अनुकूल राहील. व्यावसायिक योजना गतिमान होतील. जुनी येणी वसूल होतील. वरिष्ठांना नाराज करू नका. भावनिक निर्णय घेऊ नका. नातेवाईकांचे प्रश्न सोडवावे लागतील. व्यवहार व नाते यात गफलत करू नका. मनोबल वाढीस लागेल. अनावश्यक चिंता करत बसू नका.
मीन, सामाजिक हितसंबंध सुधारतील. विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळेल. कामाचा कंटाळा करू नका. आनंदाची अनुभूती घ्याल. विनाकारण अडचणी सामोऱ्या येऊ शकतात. आज काहीतरी नवीन शिकायला मिळेल. धार्मिक कामात मन गुंतवाल. संपूर्ण खात्री करूनच संमती द्या. विरोधक बेचैन करतील. पित्त प्रकृतीत वाढ संभवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.